हाय फ्रेंड्स, मी वर्षा सुनील भोसले. माझ्या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. मी बनवणार आहे आज पनीर मसाला. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. कांदा टमॅटो हा मी थोडासा तेल टाकून फ्राय केले. तीळ आणि खोबरं हे सुद्धा भाजून घेतले. थोडेसे काजू भिजत घातले होते आणि अद्रक लसूणचं वाटण तयार करणार आहे आणि थोडंसं पनीर मिक्स बटर मसाला हा थोडासा ग्रेव्ही होण्यासाठी मी भिजत ठेवलेला आहे पाण्यात. चला तर मग सर्वात अगोदर आपलं पनीर थोडंसं तळून घेऊया. खूप जास्त नाही तळणार आहे मी, थोडंसं नॉर्मली ह्या स्टेजला मी काढून घेतले. बघू शकता तुम्ही, पनीर खूप लाल झालेलंही नाही आहे आणि पांढरंही नाही आहे, मीडियममध्ये. थोडीशी हळद टाकली आणि अद्रक लसूण कोथिंबीरचं वाटण यात टाकलं. लगेचच मी यात टाकणार आहे आपलं टमॅटो आणि कांद्याचं पेस्ट. मस्तपैकी ही सुद्धा टाकली ना. आपली महाराष्ट्राच्या बायकांची पद्धत म्हणजे चाटून पुसून मसाला कढाईमध्ये गेलाच पाहिजे, खरीच चव त्यालाच बरं का. मस्त तेल सुटेपर्यंत ते सुद्धा परतून घेतलं. झाकण ठेवलं आहे. झाकण यासाठी ठेवलं आहे का ते तेलाच्या बुडबुड्या उडत होत्या आणि तेच आपलं किचन पण खराब करतं आणि गॅस पण खराब करतो म्हणून. आणि मस्तपैकी आणि आपलं तेल पण वायाला जात नाही. सुके मसाले टाकले. आज माझ्याकडे किचन किंग मसाला नाही आहे, त्यासाठी मी चटपट मसाला, मिरची पावडर आणि हळद पावडर वापरले. तो सुद्धा तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहे आणि त्यासोबतच मी आपलं टाकणार आहे आपलं तीळ आणि खोबऱ्याचं आणि काजूचं वाटण आणि आपली जी पनीर बटर मिक्स मसाला भिजत ठेवला होता तो सुद्धा टाकला आहे. सगळे मसाले पुन्हा एकदा मी झाकण ठेवून तेल सुटेपर्यंत छान होऊ देणार आहे आणि नंतर आपलं यात मी पनीर जे तळलं होतं ते या पनीर यात मी ॲड करणार आहे. तोपर्यंत तुम्ही चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्तपैकी बघू शकता तुम्ही, असं असं मस्त आपला मसाला तयार झाला आहे. माझ्याकडे थोडंसं वाटीत तेल उरलं होतं, ते तेल मी टाकून दिलं. त्या स्टेजला मी यात पनीरसुद्धा टाकलं. पुन्हा एकदा थोडंसं मिनिट अर्धा मिनिटभर झाकण ठेवलं. तुम्ही बघू शकता मस्त असं तेल सुटलं आहे सगळीकडून. वाह क्या बात आहे. असे मस्त आणि गरजेनुसार पाणी टाकायचे. तुमच्या हा आवडी निवडीनुसार तुम्ही घट्ट कमी जास्त करू शकता. माझ्या मिस्टरांना थोडंसं सपक आवडतं संध्याकाळच्या जेवणामध्ये, म्हणून मी थोडंसं पाणी जास्त टाकलं आहे. मस्तपैकी चवीनुसार मीठ टाकायचे आणि भाजी मस्त आपली दहा ते पंधरा मिनटं उकळवून घ्यायची. मस्त अशी भाजी तयार झाली. आणि आज आहे गुरुवार, तर भाजी झाल्यानंतर आम्ही जाणार स्वामी समर्थाच्या मंदिरामध्ये. आणि नंतर आल्यावर आम्ही बघितलं असा मस्त सुगंध दरवळला होता घरामध्ये की बघायचा विचारच नाही. मुलगा म्हणतो, मम्मा आम्हाला लवकर जेवण दे. मस्त अशी भाजी उकळून आपली तयार होत आहे. तोपर्यंत तुम्ही पुन्हा एकदा चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त बघू शकता तुम्ही. आणि तुम्ही म्हणता भाजी एवढी कशी आटवली, आटवली नाही, जाण्या अगोदर सासूबाईंना दिली. या तुम्ही पण जेवायला आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.